होळकर घराण्याची कुळप्रभा, कुळस्नोषा आणि धनगर समाजामध्ये एक रत्न जन्माला आलं होळकर घराण्यामध्ये. मल्हारराव होळकरांच्या सुनबाई. पुण्यश्लोक, पुण्यश्लोक फक्त पुरुषांमध्ये म्हणले, पुण्यश्लोक नलो राजा, पुण्यश्लोक युधिष्ठिर.
पुण्यश्लोको युधिष्ठिरः.
पुण्यश्लोक पुरुषांमध्ये कुणालाच म्हटलं नाही. पण चमत्कार आहे होळकर घराण्याचा आणि धनगर घराण्याचा की या समाजात आणि होळकर घराण्यात जन्माला आलेल्या एका सुनाला पुण्यश्लोक पदवी पदवी दिली.
वा
पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर.
होळकर.
जसा राजमाता, राष्ट्रमाता, धर्ममाता, लोकमाता आऊसाहेबांचा इतिहास समाजासमोर वाचला जातो ना, तसाच प्रकार एक काळी रणांगण गाजवलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी. आजही तुम्ही प्रत्येक ज्योतिर्लिंगाला दर्शन करण्यासाठी जाताल. प्रत्येक ज्योतिर्लिंगाचा आणि प्रत्येक महादेवाच्या मंदिराचा, ही तर भाषा कळते ना आता. प्रत्येक महादेवाच्या मंदिराचा हेमाडपंथी जर जीर्णोद्धार कोणी केला असेल तर त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी,
वा
ज्यांनी प्रत्येक महादेवाच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. आजही तुम्ही अनेक भागामध्ये जाताल, अनेक ठिकाणी पाण्याचे कुंड आहेत, ज्याला आपल्या भाषेमध्ये बारव म्हणतात. बरोबर आहे का? बारव समजून राहिलं का तुम्हाला? पण मानात हलवा. आजही प्रत्येक ठिकाणी जे बारव आहेत, कुंड आहेत, हे कुंड अहिल्यादेवींनी त्या काळी बांधलेले आहेत दगडांमध्ये. काय दूरदृष्टी असेल एका महिलेची. एक महिला एवढी कर्तबगारी बजावू शकली त्याही काळामध्ये. आज महिला कीर्तन करेल, प्रवचन करेल, राष्ट्रपती होईल, पायलट होईल, कंडक्टर होईल, डॉक्टर होईल, मास्तरीन होईल, डॉक्टरीन होईल, एखादी नर्स होईल, यात काय नवले. तो काळ पहा. पण मल्हारराव होळकरांचे धन्यवाद मानावे लागतील, ज्यांनी निधड्या छातीने आपल्या मुलानंतर सुनबाईला सुद्धा मुलाचा दर्जा दिला. ऐकताय ना तुम्ही? मुलाचा दर्जा दिला सुनबाईला. घोड्यावरती स्वार झाल्या अहिल्या राणी, रणांगण गाजवलं. आणि त्याही काळामध्ये उत्पात व्हायचा, मंदिराच्या मंदिरा उद्ध्वस्त केली जायची. त्याही काळामध्ये उद्ध्वस्त झालेली मंदिरं पुनरुभारणी करण्यासाठी अहिल्यादेवी रणांगणात उतरल्या, मंदिराची पुनरुभारणी केली, घोड्यावरती स्वार झा स्वार झाल्या, निधड्या छातीनं प्रत्येक संकटाला सामोरं गेल्या. हिमालयासारखी संकट होती अहिल्यादेवीच्या जीवनामध्ये सुद्धा, पण त्या प्रत्येक हिमालयासारख्या संकटाला निधड्या छातीने सामोरं गेल्या. पती गेल्याचं दुःख बाजूला ठेवलं, हातात शिवपिंड घेतली, जगाला पुण्यता बहाल केली आणि पुण्यतेचा श्लोक, पुण्यतेचा संदेश दिला. अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर.
यांच्या सुद्धा जीवनामध्ये पतीचं छत्र हरवलं होतं ना, पण दुःख बाजूला ठेवलं. आज पती गेल्यानंतर प्रत्येक स्त्रीला अहिल्यादेवी होण्याची गरज आहे. छत्रपती शहाजी राजे गेल्याच्या नंतर जिजाऊ आऊसाहेब निधड्या छातीनं प्रत्येक संकटाला सामोरं गेल्या आणि आपल्या बाळ राजाला प्रत्येक वेळोवेळी मार्गदर्शन केलं, म्हणून हे स्वराज्य घडलं माईबाप. यासाठी जिजाऊंचे संस्कार महत्वाचे. दशरथ राजे गेल्याच्या नंतर कौशल्या राणीने अंतःकरणावरती दगड ठेवला आणि राम वनवासाला गेल्याच्या नंतर भरताला मार्गदर्शन केलं. कौशल्या राणी सुद्धा एक स्त्रीच होत्या ना. पती गेल्याच्या नंतर समाजाने एखाद्या स्त्रीला वाईट म्हणणं, तिला अपयशी म्हणणं, पांढऱ्या पायाची म्हणणं, करंट्या कपाळाची म्हणणं चुकीच्या गोष्टी माई बाप. पती जाणं हे कोण्याही स्त्रीच्या हातात नसतं. समाजाला वाटत असेल जर हिचा पती जाऊ नये, तर त्या बाईला वाटत असेल का माझ्या सौभाग्याचं कुंकू जावं? भ्रांत संकल्पना आहे त्या आणि चुकीच्या गोष्टी. या सगळ्या चुकीच्या गोष्टीच्या विरोधात आमच्या रणरागिणी ठोस पाऊल उचललं आणि एक आदर्श भारत समाजाच्या समोर आपल्या संस्काराने मडवलाही आणि विचाराने बडवलाही. विठ्ठल.
ढला ढला.
ढला.